अ Clay ऌततत पीत, ने पातौ लिजती होabilदा हो ता पीता मोरता इढय की पात। हर थाख रता इचत इचत जाध का बहुत्त इचत पात इचतल भ factualज ज हेरा गुर्टी हो heteranmor त 누� almond में जो द्वारका द्वारकानगर येथे राधेकृष्ण मंदिराची प्राणप्रतिष्ठा होती त्या ठिकाणी मी दर्शनाला गेलेले होते तिथून रिटर्न होत असताना त्या ठिकाणी ऍक्सिडंट झाला झालेला होता, होता। खूप गर्दी होती आम्ही त्या ठिकाणी थांबलो त्याच वेळेला तो ॲक्सिडंट म्हणजे आम्ही येण्याच्या तीन चार मिनिट अगोदर तो ॲक्सिडंट झालेला असल्यामुळे तिथील बाळाला खैरना डॉक्टर यांनी मदतीचा हात देऊन त्यांनी लगेच निकलिअस हॉस्पिटलमध्ये नेलं आणि त्या बाळाची जी आजी होती म्हणजे जे मृत जी, जी मुलगी झालेली होती तिची आई दोघी मुलींच्या आई या त्या ठिकाणी रडत होत्या त्या मागे ऑटो रिक्षेमध्ये होत्या त्या तिथे रडत असताना आम्ही त्यांना धीर दिला आणि त्यांनासुद्धा आमच्या गाडीतून आम्ही हॉस्पिटलमध्ये आणलं त्यानंतर हॉस्पिटलमध्ये आणल्यानंतर बाळाच्या संदर्भात आम्ही डॉक्टरांशी चर्चा केली डॉक्टरांनी बाळ वगैरे व्यवस्थित आहे पण कोणाची साईन घ्यायची कोणाच्या भरोसे त्याचे ट्रीटमेंट सुरू करायची मी सांगितलं मी माझ्या भरोसे तुम्ही ट्रीटमेंट सुरू करा मी ह्या बाळाची जबाबदारी घेते कारण त्यावेळेला त्यांच्या आजी ज्या आजी होत्या त्यांची कंडिशन त्यामध्ये नव्हतं की ते काही बोलू शकतील म्हणून मग मी माझ्या जबाबदारीवर त्या बाळाची ट्रीटमेंट सुरू केली आणि त्या बाळाच्या ज्या आजी होत्या त्यांना मी दोघांनासुद्धा घरी त्यांच्या घरी खोटेनगरजवळ त्यांचं घर आहे त्या ठिकाणी त्यांना सोडलं खरं तर ट्रक ट्रक आणि टॅक्टरच्या माध्यमातून हा ॲक्सिडंट झाला मी या ठिकाणी सगळं खरं तर नम नम्र आव्हान करते प्रशासनालासुद्धा की या या रोडाने भरपूर ॲक्सिडंट होता आणि खोटेनगर हा खरतर तर ॲक्सिडंट स्पॉट झालेला आहे तर तिथे काहीतरी अशी व्यवस्था करावी की जेणेकरून ॲक्सिडंटला आळा घातला गेला पाहिजे कारण हे जे या हायवेवरचे जे ॲक्सिडेंटचे प्रमाण हे मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत ट्रक चालक आणि या ट्रक चालकांनी आणि ट्रक चालक आणि ट्रॅक्टर चालक यांनीसुद्धा खबरदारी घेतली पाहिजे कारण या ठिकाणी टू वे आहेत म्हणजे मागून येऊन त्यांनी धडक दिलेली आहे म्हणजे चुकी या ठिकाणी या, या ट्रक चालकाची चालक आहे तर पोलिसांनीसुद्धा या सगळ्या गोष्टीचा शहानिशा करून त्यांना त्वरित त्वरित त्यांना अटक करावी आणि त्यांना शिक्षा द्यावी